कशा पोट्ट्यो? मस्त, एक नंबर. माझा अवतार पाहून वाटलं असेल तुम्हाला की बा कसं काय केलं यानं, असं कसं केलं. तर ते समाजात राहावं लागते आपल्याला, काही गोष्टी समाजानुसार करा लागते. जाऊ द्या, आज गोष्ट करू राहिलो आपण शक्तीची. शक्ती शक्ती किती महत्त्वाची असते प्रत्येकाच्या जीवनात, याच्याविषयी बोलू आपण. एक गरीब त्याची इच्छा असली तरी एका गरिबाची मदत करू शकत नाही, कारण की त्याच्यापाशी शक्ती नसते. हे एका गोष्टीवरून सांगतो तुम्हाला. एक मुसळधार पाऊस चालू असते आणि त्या पावसात सगळेजण आपापले काम करत राहते. तर तिथं एका कोपऱ्यातनी एक छोटंसं शेड राहते, त्याच्या कोपऱ्यातनी एक कुत्रा असते, बिचारा लाचार, एका जागेवर बसून थंडीनं कुडकुडत. आणि त्याच्या इकडे कोणाचं लक्ष नाही जात, सगळे आपापल्या कामात राहते. समाज राहतेच म्हणा तसा की त्याचं लक्षच नाही राहत, जे शोषित वर्ग राहते त्याच्यावर लक्षच नाही राहत समाजाचं. तर तसंच तर तिथं एका पोराचं लक्ष जाते. ते पोरगा येते त्याच्या इकडे, त्या कुत्र्यापाशी, आणि त्याला भाकर देते. त्याच्या डब्यातली जे पोळी असते, भाजी असते ते देते. तर हे पाहून तिथचे सोसायटीतले 4-5 माणसं येते आणि त्याला म्हणते की यहाँ पे खाना नहीं डालने का, इकडे जेवण नका देऊ तुम्ही, कारण की हेच कुत्रे आमच्या सोसायटीत येऊन घाण करते. तर ते पोरगं एकदम शांततेत काम घेते की ते सांगते त्याले की कोणत्याही एका जीवाले अन्न देणं हे चांगलं पुण्याचंच काम आहे. तुम्ही कायले तुमच्या घरून थोडी देऊ राहिलो मी, तुम्ही कायले मधात येता. तर ते लोकं त्याला मारायला येते, म्हणजे त्याच्या अंगावर येते की असा कसा बोलू राहिला तू, तुला समजत नाही का, हे नाही का, ते नाही का. ते पोरगं शांततेने सांगते की जेवढा तुमचा अधिकार आहे या शहरावर, या गावावर, या पृथ्वीवर, तेवढा त्या जीवाचाही अधिकार आहे. आता तुम्ही तुमच्या घरून नाही देऊ राहिले तर मी देऊ राहिलो, मग तुम्हाला बोलायचं काही काम नाही. तर ते मग मारपेटीवर येते त्याच्यावर. म्हणजे एवढे सिव्हिलाइज पीपल असते ते, म्हणजे सुटाबुटात राहणारे, चांगल्या सोसायटीत राहणारे असे लोक त्याले मारायला येऊ राहिले. तर ते पोरगा त्याच्यापाशी पर्याय नसते काही. मग ते काय करते, त्याच्यापाशी असते गन, ते गन काढते आणि ठेवते आपल्या बाईकवर. बस खतम. मग काय, मग ते लोक मागं जाते आणि समाज आपल्या रोजच्या कामात असते, येणारे जाणारे माणसं ते समाज असा एकदम स्तब्ध होऊन पाहते त्याच्या इकडे की काय झालं बा.
तर गोष्ट अशी असते की तुमच्यापाशी शक्ती जर असली ना, तर तुम्ही समाजात बदल घडवून आणू शकता. म्हणजे आता असं नाही की बा डायरेक्ट गनच घेऊन जायचं, कुठे गेलं की ऐ गन आहे मापाशी, चाल बदल घडवू आपण, तसं नाही. शक्ती म्हणजे ते जे गन सांगितले ना, ते गन म्हणजे असं आहे की तुमच्यापाशी बौद्धिक शक्ती असली पाहिजे, शारीरिक शक्ती असली पाहिजे किंवा 10-15 लोकांचा म्हणजे 100-150 माणसं किंवा 1000-2000 माणसं असं यायचा सपोर्ट असला पाहिजे, सत्ता असली पाहिजे तुमच्यापाशी. तर सांगण्याचा अर्थ तेच आहे की गन जे आहे ना, ते गन हे दर्शवते की तुमच्यापाशी शक्ती असली पाहिजे, तरीच तुम्ही समाजात बदल घडवून आणू शकता. तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स पाहिलं असन तर त्या गेम ऑफ थ्रोन्समध्ये एक सीन आहे, सर्सी आणि पीटर बेलिश हे दोघंजणं चाललेले असते. ते एक सीन आहे त्याचा. ते सर्सी विचारते की आर्या स्टार्कले आपल्याला पाहायचं आहे, तर तू तुझे जासूस लाव आणि तिला शोधून आण. तर पीटर बेलिश आणि त्याच्यात संवाद चालू असते. तर बोलता बोलता पीटर बेलिश थोडासा वरचढ ठरते त्या कन्व्हर्सेशनमध्ये. तर लास्टला एंडिंगला त्याचं एक वाक्य आहे की नॉलेज is power. तर सरची त्याच्या इकडे पाहते थोडीशी आणि तिचे जे अंगरक्षक असते त्याला म्हणते की याले बंदी बनवा. ते बंदी बनवते त्याले, त्याला पकडते पीटर बेलिशले आणि म्हणते याचा आता गळा कापा. मग ते चाकू काढते, त्याच्या मानेवर ठेवते, ते गळा कापणारच राहते. तर ते म्हणते थांबा, आता माया मन बदललेलं आहे, आता सोडा त्याले, आता दोन पावलं मागं जा, नंतर घुमा मागं. तर ते सैनिक घुमते. मग म्हणते डोळे बंद करा. मग डोळे बंद करते. मग ते सरशी त्याच्यापाशी चालत येते आणि म्हणते त्याले की power is power, म्हणजे शक्ती शक्ती असते, ते कोणत्याही रूपात असली तरी ते शक्ती असते. तुम्ही जर म्हणसान की नॉलेज पॉवर असते, तर तुमच्यापाशी तेवढे घटकही असले पाहिजे, तेवढं साधनही असलं पाहिजे त्याला शक्तीत बदलवण्यातनी. तर पीटर बेलिशपाशी ते शक्ती नसते जे सरसीपाशी राहते. आता शक्ती वेगवेगळी आहे. आता तुम्ही आता एखादं उदाहरण म्हणजे एखादं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला समाजात जर काही बदल घडवायचा असन, कोणतीही गोष्ट, जर तुमच्यापाशी पैसा असन तर ते एक प्रकारची शक्ती आहे. तुमच्यापाशी शारीरिक बल असन तर तुम्ही एकावर होणारा अत्याचार रोखू शकता. तर या टाईपचे जे शक्तीचे प्रकार आहे, हे जे शक्तीचे प्रकार आहे, हे तुमच्यापाशी एक तरी असलं पाहिजे त्याच्या ते यापैकी. तर असं काही करा की तुमच्यापाशी शक्ती आलीच पाहिजे, ते कोणत्याही माध्यमातून असो. आता तुम्ही अभ्यास करता, काही ना काही नोकऱ्यावर जासान, तर ते एक प्रकारची शक्तीच आहे जे तुम्हाला समाजात बदल घडवण्यास मदत होईल. तर अशा प्रकारच्या शक्त्या आत्मसात करा, समाजात बदल घडवून आणा आणि अन्याय जिथं होईल त्याच्या विरोधात तुम्ही लढायला शिका.
बाकी काय, आज एवढंच सांगायचं होतं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, समाज बदलवा. अन्याय होत असेल तिथं आवाज मोठा करा. बस, चला, भेटू.